तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर आषाढी एकादशीनिमित्त भरणारं मैदान म्हणजेच विठ्ठल केसरीचं मैदान. तर या मैदानासाठी मित्रांनो बकासूरचा पैरा तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर मित्रांनो, आधी मैदान बघून घ्या तुम्ही कशा प्रकारे बक्षीस आहे. मित्रांनो, मैदान जे आहे दोन टप्प्यात होणार आहे. सहा तारखेला आहे ओपनचं मैदान आणि त्याच्यानंतर आदतचं जो मैदान आहे तो सात तारखेला आहे. बक्षिसात थोडा डिफरन्स आहे, काही जास्त मोठा बक्षिसात
डिफरन्स नाही आहे. त्याच्यानंतर बकासूरनंतर तुम्हाला एक दोन पैरे आणखी सांगणार आहे मित्रांनो, जे काही जमले आहेत. तर चला
एक एक करून तुम्हाला पैरे सांगतो. तर मित्रांनो, देखना हातार चिक्या जो की सध्या सगळ्याच मैदानं गाजवतो आहे मित्रांनो. तर चिक्यासोबत तुम्हाला पेडगाव हिंदकेसरीचं मैदानाचा जो मानकरी आहे तो दिसणार आहे, तो म्हणजेच शिरसवडीकरांची रायफल. नंतर दुसरा जो पैरा आहे मित्रांनो तो म्हणजेच विठ्ठल नानांनी करार केलेला दिवाण्या, त्याच्यासोबत तुम्हाला घोटकरांचा सर्जा दिसू शकते.
त्याच्यानंतर ज्या नंदीची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहे ते म्हणजेच बकासूर. तर गेल्या काही मैदानापासून कमबॅक काही होत नाही आहे मित्रांनो. गेल्या आठ मैदानात लगातार बकासूर पराजित झाला आहे आणि आपल्याला माहीत आहे मित्रांनो, बकासूर काही हरणारा नंदी नाही आहे. आणि मला असं वाटते मित्रांनो की उद्याच्या मैदानात नक्की नक्कीच बकासूर गुलाल घेणार आहे. तर मित्रांनो, चला मैदानात भेटूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.